साजे गावातून कुंडलिका नदीवर सुरू असलेल्या नौकाविहाराचा ठेका स्थानिकांच्या नावे न होता परप्रांतीयाच्या नावे गेल्याने वादंग निर्माण झाला आहे. या प्रकरणात कार्यकारी अभियंता, रायगड पाटबंधारे विभाग, कोलाड व त्यांचे वरिष्ठ अधिकारी संगनमत करून गैरव्यवहार करत असल्याचा आरोप प्रकल्पग्रस्त विष्णुदास कृष्णाजी भोसले यांनी केला आहे. या निषेधार्थ ते शुक्रवार पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता कार्यकारी अभियंता कार्यालय कोलाड समोर अमरण उपोषण करणार आहेत. भोसले यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले की दोन हजार नऊ मध्ये त्यांनी साजे गावातून नौकाविहार सुरू केला होता. मात्र गेल्या चार पाच वर्षांपासून हा व्यवसाय परप्रांतीय व्यक्तीने बेकायदेशीररित्या ताब्यात घेतलाय. नौकाविहार निविदेमध्ये गंभीर अनियमितता असून ठेकेदाराने सुरक्षा अनामत रक्कम एक कोटी बारा लाख रुपये भरण्याऐवजी फक्त छप्पन्न लाख रुपये भरले. त्यातील काही रक्कम तात्कालीन अधिकाऱ्याच्या पत्नीच्या नावावर एफ डी म्हणून जमा करण्यात आली. तसेच कराराचा कालावधी अवैधपणे वाढवणे, अतिरिक्त कालावधीसाठी सुरक्षा रक्कम न घेणे, शुल्क वसुली न करणे अशा अनेक गैरप्रकारांवरही त्यांनी लक्ष वेधले. भोसले यांच्या म्हणण्यानुसार या नौकाविहारासाठी ऑनलाईन प्रति व्यक्ती सतराशे रुपये आकारले जातात. एका बोटीची क्षमता आठ पर्यटकांची असतानाही दहा पर्यटक बसवले जातात. दिवसाला सुमारे तीस फेऱ्या होऊन चार पाच लाखांचा महसूल मिळतो, म्हणजेच वर्षाला कोट्यवधी रुपयांचा व्यवहार होतो. त्यात अपघातांचाही धोका असून काही पर्यटकांचा जीव गेला आहे, असा त्यांचा आरोप आहे. भोसले म्हणाले, मी उच्च रक्तदाब, मधुमेह व दमा अशा आजारांनी त्रस्त असूनही हे उपोषण करणार आहे. उपोषणादरम्यान माझ्या जीवाला काही झाले तर त्यास संबंधित वरिष्ठ अधिकारी जबाबदार असतील. त्यांनी पुढे सांगितले की दोन हजार बावीस पासून स्थानिक आमदार, खासदार, जलसंपदा मंत्रालयाचे अधिकारी यांना वारंवार लेखी तक्रारी करूनही कोणतीही कारवाई झाली नाही. या परप्रांतीय ठेकेदाराच्या पाठीशी रोहा व कोलाडमधील कोणत्या आक्काचा हात आहे का, असा थेट सवाल भोसले यांनी उपस्थित केला.
मी विष्णुदास कृष्णाजी भोसले, राहणार साजे. माझी भिरा प्रकल्पाला दोनशे तीस एकर जागा संपादन झालेली आहे आणि मी तिथं प्र प्रकल्पग्रस्त असताना जे वॉटर राफ्टिंग, जे नौकानयनाचा जो आमच्या इथं जो चालू आहे व्यवसाय, तो स्वतः मी चालू केलेला आहे. मी स्वतः नदी बनवलेली आहे, झाडं तोडलेली आहे, सगळे करून आम्ही स्वतः करून आता हा परप्रांतीय माणूस धंदा करतो आहे तिथे. हां, आणि ह्यांच्यात जो धंदा करताय त्याच्या स कार्यकारी अभियंता यांच्या आणि अधिकाऱ्यांच्या संगनमताने संगनमताने चुकीच्या पद्धतीने तो ठेका मिळवला आहे. त्यासाठी आपण वरिष्ठ अधिकारी, सचिव, अवर सचिव सगळ्यांकडे तक्रारी केल्या होत्या. कार्यकारी अभियंता, ए सी सी सगळ्यांकडे तक्रारी केल्या होत्या, पण त्याची दखल आजपर्यंत कुणी घेतली नाही. म्हणून मला पंधरा ऑगस्ट पंधरा ऑगस्ट दिवशी एक दिवसाचं झेंडावंदन झाल्यानंतरचं नंतर दहा ते पाच या वेळामध्ये उपोषण, एक दिवसात लाक्षणिक उपोषण करणार आहे. तर आपण त्याची दखल घ्यावी.
आता तुम्ही पोलीस स्टेशनला दा अर्ज दिले काय निवेदनाचा?
हा अर्ज सर्व police, S P office, collector office, D Y S P Roha, D Y S P Mangaon, P I Mangaon, P I Roha, Kolad police station या सर्वांना याचा याची माहिती दिलेली आहे.
पालकमंत्री आमले आमदाराला.
आपा तसेच भरतशेठ गोगावले यांनासुद्धा आपण निवेदन देत आहोत. प रायगड जिल्ह्याचे खासदार सुनील तटकरे यांनासुद्धा आपण निवेदन देत आहोत.
आता हा जो व्यक्ती आहे तो हा कोण इथला स्थायिक आहे का कोण अ, कुठला आहे?
हा जो व्यक्ती आहे हा परप्रांतीय आहे, राजस्थानचा आहे.
त्याला कसं काय ठेका दिला?
कार्यकारी अभियंता व इतर जे काय आहेत त्या लोकांनी ह्या संगनमताने हा धंदा त्यांना दिलेला आहे. आम्ही एक प्रकल्पासमोर बरेच वर्ष मागणी केलेली आहे, पण त्याचं काही दखल ह्या शासनाने घेतली नाही. जवळजवळ दोन हजार दहापासून दोन हजार पंचवीसपर्यंत मी ह्याचे ह्याचा पाठपुरावा करतो आहे, पण को कोणी दखल घेत नाही.
Janoday करिता गौतम जाधव, इंदापूर.